नाही, MOP काहीच नाही, काहीच नाही त्यांनी.
सिन्नर तालुक्यामधील वडांगळी या ठिकाणचा सनेज प्लॉट प्रोडक्ट वापरलेला आपला प्लॉट बघू शकतात शेतकरी मित्रांनो. सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरून जबरदस्त असं सेटिंग आणि झाडावरती जर बघितलं तर भरपूर माल आहे. 70% आपले सनेज कंपनीचे प्रोडक्ट यूज केलेले आहे, 30% बाहेरचे प्रोडक्ट आहेत. जबरदस्त फळ आहे, खतरनाक प्लॉट आहे, खतरनाक फळ पण आहे. बघू शकतात आपण, खतरनाक फळ, सेटिंग पण जबरदस्त आहे, एवढ्या प्रमाणात फळ आहे, बघू शकतात आपण. हे बघू शकतो, जबरदस्त सेटिंग वगैरे झालेली आहे. एकदम अप्रतिम असं आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट आलेले आहे आणि शेतकरी मित्र पण आपल्या प्रोडक्टवरती समाधानी आहेत. सिन्नर तालुक्यातील वडांगळी येथील प्लॉट आहे.